नमस्कार श्रोते हो आज आपण सूर्य उपासना मंत्रासोबत सूर्य उपासना पद्धती सूर्यदेव मंत्राचा जप केल्याने आपल्याला मिळणारे सूर्यपूजेचे फायदे आणि सूर्य, सूर्य उपासनेचे नियम सूर्याचा मंगळाशी काय संबंध आहे आणि त्याची पद्धत याबद्दल चर्चा करणार आहोत चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात कुंडलीत सूर्यदेवाच्या स्थानामुळे लोकांचे जीवन प्रभावित होते सूर्यदेव नवग्रहाचा राजा आहे त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य बलवान स्थितीत असेल तर सूर्य इतर ग्रहांचे दोषही दूर करतो शरीराचे अवयव सूर्याच्या ऊर्जेने सुरळीतपणे कार्य करतात सकाळी सूर्यकिरणांच्या संपर्कात राहिल्याने शरीरात व्हिटॅमिन डी ची कमतरता होत नाही सूर्य संपूर्ण पृथ्वीवरील अंधार दूर करतो आणि ब्रह्माण्डात जीवनशक्तीचा अंतर्भाव करतो यामुळे सूर्याला संपूर्ण जगाच्या प्राणीमात्रांच्या आत्म्याचे कारण म्हटले आहे वैदिक ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवाला पित्याचा दर्जा आहे वैदिक काळापासून सूर्याची पूजा केली जात आहे त्रेतायुगात भगवान विष्णूचा जन्म सूर्यवंशी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम म्हणून झाला तेव्हा ते सूर्यदेवाला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करत पंचदेव उपासना ज्यामध्ये गणेश पूजा शिवपूजा विष्णुपूजा देवी भगवती दुर्गापूजा सूर्यपूजेलाही महत्त्व दिले जाते असे मानले जाते की सूर्यदेवाची पूजा केल्याने रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते सूर्यदेवाला अर्घ्य अत्यंत प्रिय आहे अशा स्थितीत सूर्यदेवाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे त्यांना दररोज जल अर्पण करणे सूर्यदेवाला दृश्यदेव म्हटले जाते कारण तो उघड्या डोळ्यांनीही आपल्याला दिसतो सूर्य उपासनेचे फायदे एक असे मानले जाते की जर सूर्यदेव तुमच्यावर प्रसन्न असेल त्यांची कृपा तुमच्यावर असेल तर तुमची सर्व वाईट कामे दूर होतात आणि मार्गातील सर्व अडथळे दूर होतात अशा स्थितीत होण्याची शक्यता आहे कुंडलीत उपस्थित ग्रह दोषांचे नकारात्मक प्रभाव दूर होतात तीन घरात सुख शांती आणि समृद्धीचे वातावरण असते नवग्रह देवतांचे दोष दूर होतात चार व्यक्तीचे कार्य कौशल्य आणि कार्यक्षमता वाढते नेतृत्वाची शक्ती वाढते श्रोते हो पुढे जाण्याआधी जर तुम्ही श्री स्वामींचे खरे भक्त असाल तर मध्ये श्री स्वामी समर्थक न विसरता लिहा स्वामींच्या कृपेने आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल पाच पुरुषांच्या कुंडलीत सूर्य हा पित्याचा कारक मानला जातो जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असेल तर त्या व्यक्तीचे वडिलांशी चांगले संबंध असतात तर महिलांच्या कुंडलीत सूर्य हा पतीचा कारक मानला जातो सहा सूर्य हा हृदयाचा कारक देखील मानला जातो जर सूर्य कमजोर असेल तर व्यक्तीला हृदयाशी संबंधित आजार होतात सात सरकारी नोकरीच्या संधी उपलब्ध होतात आणि व्यवसायात नवीन संधी मिळून फायदा होतो ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य नकारात्मक परिणाम देणाऱ्या स्थितीत असेल त्यांनी सूर्यदेवाला पूजा करताना जल अर्पण करावे खरे तर सूर्याला दररोज अर्घ्य अर्पण केले पाहिजे परंतु काही कारणास्तव हे शक्य नसेल तर रविवारी आणि सप्तमी तिथीलाच सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकता यातूनही तिथेच शुभ परिणाम मिळतात ज्या स्त्रिया सप्तमी तिथीचे व्रत करून सूर्याची उपासना करतात त्यांना पती पुत्र आणि धनाचे सुख प्राप्त होते सप्तमी तिथीला सूर्यदेवाची पूजा करणाऱ्या पुरुषांना समाजात मान सन्मान मिळतो सूर्य उपासनेचे नियम एक नियमानुसार भरलेला असतानाच भगवान शंकराला जल अर्पण करावे असे मानले जाते की यावेळी जल अर्पण केल्याने लोकांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते दोन काही कारणाने तसे करणे शक्य नसेल तर सकाळी आठ वाजेपर्यंत सूर्याला जल अर्पण करावे तीन आंघोळीनंतरच सूर्याला जल अर्पण करावे पांढऱ्या व लाल रंगाचे वस्त्र परिधान करून अर्घ्य अर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते चार सूर्याला पाणी देताना त्यात फुले किंवा अखंड तांदूळ घालावे यावर भगवान सूर्य खूप प्रसन्न होते पाच सूर्यदेवाला नेहमी पूर्व दिशेला म्हणजेच ते जिथून उगवतात त्या दिशेला तोंड करून जल अर्पण करावे सहा सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्यासाठी काचेची प्लास्टिकची आणि चांदीची भांडी वापरू नयेत सात जल अर्पण करण्यासाठी नेहमी तांबे पितळ किंवा पितळेचे भांडे वापरावे आठ वास्तविक सूर्यदेवाची उपासना दररोज केली पाहिजे परंतु असे न झाल्यास किमान सूर्य कृतिका उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढ या तीन नक्षत्रांमध्ये सूर्याला प्रसन्न करण्यासाठी मंत्रोच्चार आणि दान करावे नऊ विद्यार्थ्यांसाठी सूर्याची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते पाण्यात शाई किंवा निळा रंग घालून सूर्यदेवाला अर्पण केल्याने अभ्यासात लक्ष घालण्यास मदत होते असे म्हणतात दहा जे लोक सूर्याला पाणी देतात त्यांनी आपल्या पित्याचा आदर केला पाहिजे कारण वैदिक ज्योतिषात सूर्याला पित्याचा कारक म्हटले आहे अकरा जे लोक आपल्या वडिलांचा आदर करत नाहीत सूर्यदेव त्यांच्यावर कोपतात सूर्याला बलवान बनवण्यासाठी महिलांनी आपल्या पतीचा आदर केला पाहिजे बारा सूर्यदेवाला जल अर्पण करताना दोन्ही हात डोक्यावर ठेवावेत यामुळे सूर्याची सातही किरणे पाण्याच्या प्रवाहातून शरीरावर पडतात त्यामुळे व्यक्तीच्या आत सकारात्मक ऊर्जा संचारते सूर्य मंगल कनेक्शन असे मानले जाते की पाण्यात गोड म्हणजे साखर मिसळून सूर्यदेवाला अर्पण केल्यास मंगळ दोषापासून मुक्ती मिळते ज्या लोकांच्या कुंडलीत मांगलिक दोष आहेत ते मंगळाच्या उपचारासाठी हा उपाय करू शकतात जर मंगळ आधी शुभ स्थितीत असेल तर अशा स्थितीतही सूर्याला गोड जल अर्पण करून मंगळाची शुभता वाढवता येते सूर्य उपासना पद्धत एक सूर्याला जल अर्पण करताना पाण्याचे थेंब थेट पायावर पडणार नाही याची विशेष काळजी घ्या असे झाल्यास तुम्ही दोषाचे भागीदार बनता मात्र पृथ्वीवर पडल्यानंतर तुमच्या पायावर पाणी पडले तर त्यामुळे कोणतीही हानी होत नाही दोन स्नान केल्याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करू नये नेहमी स्वच्छ कपडे घालून पाणी अर्पण करा तीन पाणी अर्पण करताना चांगड्याची कोणतीही वस्तू सोबत ठेवू नये हे लक्षात ठेवा सूर्याला कधीही चप्पल घालून पाणी देऊ नका चार पाणी अर्पण करताना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की ते नाल्याजवळ किंवा लोकांचे पाय ज्या ठिकाणी पडत असतील अशा ठिकाणी पडू नये पाच सूर्याला अर्पण केलेले पाणी तुमच्या पायावर पडू नये किंवा नाल्यात जाऊ नये म्हणून ते पाणी भांड्यात किंवा कोणत्याही शुद्ध भांड्यात टाकून देऊ शकता नंतर हे पाणी झाडाच्या मुळांमध्ये टाका सूर्याला पाणी कसे अर्पण करावे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी जलाशय किंवा नदी हे सर्वोत्तम ठिकाण मानले जाते परंतु प्रत्येक व्यक्तीला तसे करणे शक्य नसते त्यामुळे ती व्यक्ती मंदिरासारख्या शुद्ध ठिकाणी जाऊन जल अर्पण करू शकते मंदिरात जाणे शक्य नसेल तर घराच्या गच्चीवर किंवा बाल्कनीतून सूर्याला जल अर्पण करावे शास्त्रानुसार जर काही कारणास्तव व्यक्तीला वरीलपैकी कोणत्याही प्रकारे सूर्याला अर्घ्य अर्पण करता येत नसेल तर तो पूर्वेकडे तोंड करून ध्यान करताना तांब्याच्या भांड्यात किंवा कोणत्याही शुद्ध पात्रातून सूर्याला जल अर्पण करू शकतो सूर्यदेवाला एकाच पात्रातून तीन वेळा जल अर्पण करावे अशा स्थितीत हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही सूर्याला जल अर्पण कराल तेव्हा तुमच्या पात्रात पुरेसे पाणी असावे जेणेकरून भगवान सूर्याला तीन वेळा जल अर्पण करता येईल प्रत्येक वेळी जल अर्पण केल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून परिक्रमा करताना मंत्राचा जप करावा कमेंट मध्ये सर्व मंत्र दिलेली आहेत जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कारणास्तव मंत्राचा जप करता येत नसेल तर तो जल अर्पण करताना गायत्री मंत्र किंवा हनुमान चालीचा देखील पाठ करू शकतो स्त्रिया ही सूर्यपूजा करू शकतात का कोणीही सूर्याला जल अर्पण करू शकतो जल अर्पण करताना महिलांनी काही नियमांचे पालन करावे जसे महिलांनी नेहमी केस बांधून सूर्याला अर्घ्य द्यावे असे मानले जाते की जर स्त्री विवाहित असेल तर तिने सूर्यदेवाला सिंदूर लावून जल, जल अर्पण करावे काळे किंवा घाणेरणे कपडे घालून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ नये असे मानले जाते की स्त्रियांसाठी सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक आहे दुर्वा हे मुलांच्या वाढीचे प्रतीक आहे अक्षत जव हे अखंड आनंदाचे प्रतीक आहे आणि लाल फूल हे लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक आहे तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा धन्यवाद